देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या Solapur दौऱ्यावर येत आहेत. त्यांचं रे नगर फेडरेशनकडून अस्सल सोलापुरी पद्धतीनं स्वागत केलं जाणार आहे. यामध्ये अस्सल सोलापुरी फेटा, Solapur ची ओळख असणारी चादर, सुंदर नक्षीकाम असणारी उबदार शॉल, टॉवेल, स्मृतिचिन्ह आणि बुके असणार आहे.
करा. मास्तर, उद्या नरेंद्र मोदी दौऱ्यावर येत आहे, त्यांच्या स्वागताची कशा प्रकारे तयारी असणार आहे आणि काय त्यांना देऊन त्यांचं स्वागत होणार आहे?
भारतामध्ये नव्हे, कुठं Solapur आत 30,000 असंघटित कामगारांना घरं निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याला केंद्र आणि राज्य शासनाने संपूर्ण सहकार्य केलं. याचा कोनशिला 9 जानेवारी 2019ला माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी केलं. त्यावेळेला त्यांनी शब्द दिलं होतं, चाव्या द्यायलाच मीच येणार, म्हणून केंद्र सरकारने निर्णय घेतला. या 2-3 महिन्यापासून पंतप्रधान येणार असं आम्हाला कळवत होतं. शेवटी 19 जानेवारीला पंतप्रधान येत आहेत. खास Solapur चं जे कामगाराचं, यंत्रमाग कामगाराचं एक कष्टाचं एक नमुना आहे, जगप्रसिद्ध चादर म्हणून, ते चादर, फेटा, टावेल आणि हातमाग कामगारांनी विणलेलं शॉल आणि एक 4 हुतात्म्याचं मोमेंट असं देऊन आम्ही त्यांचं स्वागत करणार.